आणि कुठून आलं ते?
कुठे?
ते पाणी नळामध्ये आलं ना ग? खूप खोल आहे ना ग विहीर? विहीर बघ किती खोल आहे. तू घाबरते का?
हा.
घाबरते? मग इकडनं चल ना, आपण जाऊ त्या केळीच्या बागेमध्ये जाऊ.
हा.
चल ना.
बाबा केळीची बागेमध्ये इथं ना.
इकडनं ये, इकडनं. हा, इकडनं. आपण केळीच्या बागेमध्ये जाऊ. हा.
मम्मी,
हा.
केळीची बागात.
केळीच्या बागेत जायचं.
हा.
काय करायला?
नाही.
काय घ्यायचं? बघ ना किती लागलेत, बघ ना वरती.
तिथे लागले ना.
हा, कुठे लागले?
चला आपण पुढे पुढे नेऊ.
हा.
अरे इकडे आहे ना.
अरे हरवून जाशील.
कोणासोबत?
हरवून जाशील मध्ये. बघ बरं किती.
कोणासोबत हाडून जायचे?
छान आहे ना? छान आहे ना बाग?
मम्मी.
हा.
अरे माझे पैसे कुठे गेले?
पैसे? पैसे नाही ना, पैसे काल दूध घेतलं ना आपण.
हा.
मग ते पैसे दिले दुधावाला. बघ बरं किती लागलेत ग. पप्पांना सांग ना, पप्पा वरती बघा ना.
किती वरती लागले ना पप्पा?
कुठं लागलेत दाखव बरं.
तिकडे होती. मम्मी, ते कोणता कलर आहे?
हे कसं काय खराब झाले ग?
मम्मी, हे कोणता कलर आहे?
Green colour.
मग होती.
पिकल्यानंतर येलो कलर होतो.
मम्मा, मग
हे त्याचं फुल आहे. हे फुल आहे बनानाचं.
कोणते फुलचं?
हे बनानाचं फुल आहे.
मुंगे आहे.
हा.
मुंगे.
मुंगे आहेत? मुंग्या नाही ग, ते किडे आहेत छोटे छोटे.
मम्मा, किडे.
हा.
किडे आहे ना माझ्याकडे तर ना किडे.
किडे नाही आहेत ग.
मग कुठे जाते?
आपण असं जाऊ ना.
असं दाखवायचं.
असं जाऊ. हा, दोन दोन आहे.
मम्मी.
छान आहे ना ग बनानाचे?
मम्मी.
बनाण्याची बाग छान आहे ना?
हा.
छान आहे. छोटे छोटे का बरं खाली काढून टाकलेत ग?
हा.
हे छोटे छोटे का बरं खाली काढून टाकलेत?
खराब झाले ते.
खराब झाले?
हा.
मग ते का बरं असं फेकून देतात?
कसं?
खराब झाल्यावर फेकून काढून टाकायचे का?
हा.
म्हणजे छान मोठी होते का?
हा पप्पा.
खूप छान बाग आहे ग.
हा ना, इकडे हे ना.
खूप छान बाग आहे ना ग.
मग इकडे हे बघ, तिकडे पण आहे ना.
कोणाची ही बाग आहे ग?
हे लोकांची बाग आहे.
लोकांची बाग आहे. मग आपण काय करायला घुसलोय त्याच्यामध्ये?
हा?
काय करायचंय आपल्याला?
पप्पा, मम्मी किती ना.
banana नाही तोडायचे?
नाही.
का बरं?
मग तू काय ते हे काय घुसला?
कुठं घुसला?
मग हे
नाही ग, ते नंतर धुवून टाकू आपण पाय.
पप्पा, पप्पा, चिपकला ना.
छान ना ग बाग.
मम्मी, ते पुकला ना.
बघ ना किती लागले.
मम्मा, कुठे ना?
किती लागले बरं?
पप्पा.
हा, केळीला, बनान्याला.
हा. हा.
banana ट्री आहे ना ग हे. किती लागले ग banana? कसे?
मम्मी, इकडे जायचं आपल्याला.
कुठं?
इकडे इकडे.
काय करायला?
मग पाहिजे मग.
स्पायडरमॅन नाही का निघाला?
कुठे निघाला?
कुठे spider? कुठे जायचं आता?
मम्मी, मम्मी, मी इकडे हे का?
काय नाही, ते झाड आहे वाळलेलं.
इथं पाहिजे मान आहे ना, इथं इथं.
हा, ते असतात ग, त्यांचे घर असतात छोटे छोटे.
काय?
छोटे छोटे त्यांचे घर असतात.
गेला आता?
हो, स्पायडरचे.
मम्मी, काय हे?
स्पायडरचे घर असतात.
मम्मी,
हं?
हे ना?
हे काय आहे ग?
काय?
काय आहे
हे काय आहे?
हे? हे काय आहे हे? हे कसले झाड आहे?
हे ऊसाचं झाड आहे.
ऊसाचं नाही ग, मक्याचं आहे.
मग? काय आहे हे?
तू मका आवडतं का तुला?
नाही आवडतं.
का बरं नाही आवडत?
हे काय, हे खड्डे कसं केलं?
छान लागतं. पाणी दिलं असेल ग म्हणून ते खड्डे पडले. बघ बरं तुझ्या एवढं आहे.
मम्मा!
काय?
हे हे हे.
कुठं? कुठं काय?
हे हे.
कुठं?
हे.
मुंगी आहे का ते?
Mummy, mummy.
काय आहे ग हे? हे काय आहे ग? काय आहे हे?
ते बनाचे फुल.
बनानाचं फुल आहे.
हम्म.
छान आहे ना ग फुल?
हम्म.
आपण आहे ना भाजी छान लागते अशी भाजी.
नाही.
बनानाची भाजी फुल छान लागते, फुलाची भाजी.
पप्पा, फुलाची भाजी. दीदी गेला.
त्या बाबांना तू हा एक संध्याकाळी बनवायला.
हम्म. हम्म.
त्या बाबांना काय म्हणणार?
हम्म.
आम्हाला हे फुल देणार का?
हम्म.
कसं म्हणायचं?
हम्म.
कसं?
कुठे?
हे बघ बटरफ्लाय. हे बटरफ्लाय. हे बघ इथे इथे बटरफ्लाय बघ ना किती.
नाही, टाक ना मला. आणि मला टाकतो. टाकतो मला. टाकू दे.
बघ ना बनानाची बाग. बनानाची बाग बघ.
आपण कामाला जात कुठे? मला काय?
काऊ बोल ना. काऊ.
मला
काय आहे ते?
काऊ.
काऊ?
हा.
कशी असते काऊ?
सासन.
छान छान आहे ना काऊ? बघ तर, कशी जेवण जेवण करते का काय करते ती?
जेवण.
काय करते ती?
मग आता खाते.
चारा खाते?
हा.
कशी खाते? कशी खाते? छान आहे ना ती? अरे.
बरं आहे ना?
छान आहे ना?
दे दे तुला एक, तुला एक, तुला एक, तुला एक, मला.
हा, ये. हा.
काय दिलं का मम्माने?
फुल.
बघू.
गय मतलब?
काऊ मतलब?
का मतलब? गाय.
पाणी पिते का?
हा.
हात गेले माझे.
जायचं.
आ.
आता कुठे जायचं?
धन्यवाद.
धरणावर कशाला?
आपण खेळायला जाणार.
धरणावर खेळायला जायचं?
हं.
ऊन लागतं का?
नाही लागत. जाणार.
धरणावर जायचं नाही का?
नाही जाणार, जायचं ना जाणार.
धरणावर.
हं.
मग मी गाडी चालवताना कशी करते?
हं? आ, कशाला बसते? मी असे पाय ठेवते खाली.
हा, तुला गाडी जमते का नाही?
केली आली जमते.
चालवते का?
हा.
चालवते.
मग ते घे ना पाय. ते ये ना. मम्मा, मम्मी, ओते ये ना. मम्मी, ओते ये ना.
चालवते गाडी ना?
हा. मी पण परत येतोय. किती पडून घेऊ. पाणी.